मैत्री दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, शीर्षक आहे एक तरी मित्र असावा. एक तरी मित्र असावा. स्पष्ट असावा, खरा असावा. स्पष्ट असावा, खरा असावा, पाण्यासारखा नितळ असावा. स्पष्ट असावा, खरा असावा, पाण्यासारखा नितळ असावा. अडकलेल्या प्रश्नासाठी तो नेहमीच एक उत्तर असावा. यश मिळता चार चौघात माझे, यश मिळता चार चौघात माझे तो कौतुक करणारा असावा. अपयश पचवताना खांदा सुद्धा तो न मागता देणारा असावा. कुठलीही चूक झाली तर कान कोपऱ्यात पिळणारा असावा. कुठलीही चूक झाली तर कान कोपऱ्यात पिळणारा असावा. सुख दुःखाच्या चादरीचा तो एका बाजूचा किनारा असावा. मी जिथे नसेल तिथे माझ्या मागे, मी जिथे नसेल तिथे माझ्या मागे तो माझा प्रतिबिंब असावा. मी जिथे नसेल तिथे माझ्या मागे तो माझा प्रतिबिंब असावा. आणि मी असताना देखील तो माझ्यातलाही मीच असावा. गरज लागेल त्या क्षणाला तो माझ्यासमोर उभा असावा. गरज लागेल त्या क्षणाला तो माझ्यासमोर उभा असावा. अडकलेल्या प्रश्नासाठी तो नेहमीच एक उत्तर असावा. तो नेहमीच एक उत्तर असावा. धन्यवाद.